नमस्कार मित्रांनो, शिवा 23 जुलै भागामध्ये सुहास आनंदात येतो आणि म्हणतो, किट्टू डार्लिंग, हे तू केलंयस काय? Kittu darling, I am proud of you. पण एवढ्या दिवस आपल्याला जे जमत नव्हतं ते एवढं सहज केलं कसं? कीर्ती म्हणते, सुहास सहज नाही हा, मी खूप कष्ट घेतले. त्या शिवाशी चांगलं बोलावं लागलं, आईचा ओरडा खावा लागला, दिवसभर खोटं खोटं हसत बसावं लागलं, तेव्हा कुठे आपलं काम झालंय. तो म्हणतो, अगं नुसतं काम झालं नाही, शिवा कायमची ह्या घरातून निघून जाणार. कीर्ती म्हणते, हो रे, त्या बाबतीत ती खूप स्वाभिमानी आहे. सुहास म्हणतो, पुन्हा आशूचं लग्न, आता लग्न होणार माझ्या बहिणीशी, प्रियाशी. आता दोघं एवढे खुश होतात की एकमेकाला मिठी मारतात. दिव्या आणि चंदन हॉटेलमध्ये जातात. चंदन म्हणतो, दाल खिचडी द्या. दिव्या ओरडते, ए चंदन, मी दाल खिचडी खाणार नाही हा. तो म्हणतो, दिव्या, पैशाचा किती प्रॉब्लेम आहे, खा ना प्लीज. ती बोलते, अजिबात खाणार नाही. आणि का रे, पैशाचा प्रॉब्लेम म्हणजे? तो म्हणतो, अगं तू मोबाईल नाही फोडला का, आता पेमेंट कसं करायचं? आता चंदन खूप खोटं बोलतो आणि दिव्याला दाल खिचडी खायला भाग पाडतो. शिवा बाहेर एकटीच असते. भाऊ जातात आणि म्हणतात, शिवा चल ना आतमध्ये. ती म्हणते, हो भाऊ तुम्ही जा, मी येतेच. भाऊ बोलतात, अगं मी वाट बघतोय. ती म्हणते, कसली? ते म्हणतात, तुझ्या सांगण्याची. तू मला मनातलं कधी सांगणार आहे? तुला माहिती आहे का, सीता आणि तुझ्यातली ही गोष्ट सारखी आहे. तुम्ही दोघी पण विचारल्याशिवाय मनातलं सांगत नाही. मनातलं सांगितलं पाहिजे. खूप गोष्टी आपल्या मनात साचून राहिल्या ना तर त्याच्या ओझ्याखाली आपण दबून जातो. आणि मी तर तुझ्या बाबांसारखं आहे असं तू म्हणाली होती ना, आणि मला माहिती आहे तुझी चूक झालीच नाही. तुझी चूक असती ना तू लगेच मान्य केली असती. सीताने तुला असं बोलायला नको होतं. शिवा म्हणते, त्यांची तरी काय चूक आहे, त्या ज्या प्रकारे घर सांभाळतात त्यांना त्रास होईलच ना. भाऊ म्हणतात, अरे वा शिवा, म्हणजे तुला तुझ्या सासूबाईंचा स्वभाव कळला तर. आता दोघं बरंच काही बोलतात. भाऊ म्हणतात, तू रडताना ना मला अजिबात आवडत नाही, हसली ना कशी गोड दिसतेस. आता शिवा हसते आणि आतमध्ये जाते. अशी म्हणतो, शिवा मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. ती म्हणते, अरे मला माहिती आहे तुझे सगळे कपडे खराब झाले, त्यासाठी मी सॉरी बोलायला आले. अरे पण मी सगळे कपडे वेगवेगळे दिले होते, ते कसे खराब झाले हे मला माहीत नाही. अशू म्हणतो, आता काय उपयोग, शेवटी नुकसान झालंच ना आपलं. आणि तुला एखादं काम जमत नसेल किंवा करायचं नसेल तर सरळ सांग ना, मला करायचं नाही. ती म्हणते, अरे तू परत तेच बोलतो, मी असं का करेल, सकाळी तर तू नीट वागलास. अशू म्हणतो, सकाळी माझं काम होतं, पण हां मी म्हटलं नाही तुला मदत कर, तू स्वतःहून केली. शिवा म्हणते, ती म्हणते, का रे माझे पंटर आले तेव्हा तर तू चांगला वागलास, तो म्हणतो, हो, तेव्हा आपल्याकडे पाहुणे आले होते आणि प्लस पाण्या गँगची डिमांड होती मी तुझ्याशी चांगलं वागावं, म्हणून मी तुझ्याशी चांगलं वागून दाखवलं. ती बोलते, काय उपयोग रे, शेवटी तू खोटाच वागला ना. तुला माहिती आहे का, याआधी मी तुला खोटं बोलताना वागताना कधीच पाहिलं नाही, पण आत्ता बापरे. तो म्हणतो, शिवा, आधी जे गोष्टी झाल्या ना त्याची तुलना आत्ता करू नकोस. पहिले आपण फक्त मित्र होतो, आता आपलं लग्न झालं, आपल्या नात्यातल्या सगळ्याच गोष्टी बदलल्या. ओके, त्यामुळे तू माझ्याकडून काहीच अपेक्षा करू नकोस. पण शिवा काय त्याला सोडत नाही आणि चांगलीच तापते. हॉटेलच्या बाहेर काही लोक येतात आणि म्हणतात, अरे हीच ती गाडी. तेवढ्यात चंदन येतो आणि म्हणतो, ओ काय करता, ही गाडी माझी आहे. ते लोक म्हणतात, तुझी? तर म्हणतो, हो, नाही म्हणजे भाड्याची आहे पण मी घेतली. ते लोक म्हणतात, पैसे दिले का? तो म्हणतो, अहो देतो ना. ते म्हणतात, अजिबात नाही, बॉसने पाठवलं ही गाडी घेऊन यायला. चंदन आता खूप गायवाय करतो, पण ते लोक काय ऐकत नाही. गाडी घेऊन जातात. चंदन म्हणतो, आता काय करू मी? कीर्ती म्हणते, सीताई, तुझ्या हातचा एक घास जरी खाल्ला ना तर मन कसं भरल्यासारखं होतं. काय रे सुहास? सुहास म्हणतो, तुम्ही ना साक्षात अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा. आता सीताई हसते, पण भाऊ मात्र शांत असतात. ती म्हणते, का हो, काय झालं? मी मागापासून बघते, तुम्ही शांत का? तुमचं जेवणाकडं लक्ष नाही आहे. भाऊ म्हणतात, माझं लक्ष आहे सगळीकडे, फक्त आत्ता बोलायची इच्छा नाही आहे. कीर्ती घाबरते आणि सुहासकडे बघते आणि म्हणते, आई सांगायचंच राहिलं, ते कपडे खराब केले होते ना, नाही म्हणजे झाले होते ना, ते मी लॉन्ड्रीवाल्याकडं पुन्हा दिले, बघूया पुन्हा नीट होतात की काय. भाऊ म्हणतात, काय गं कीर्ती, कपडे द्यायला तू पण होतीस ना? कीर्ती म्हणते, अरे माझी काय चूक आहे? भाऊ म्हणतात, तुझी कधीच चूक नसते. सीताई म्हणते, अहो कपडे द्यायची जबाबदारी तिने शिवाला दिली होती, तिची काय चूक आहे? भाऊ म्हणतात, अगं तू तिला शिकवायला हवं ना, तुझी सून आहे ना ती. सीताई म्हणते, मी तिला सून मानत नाही. भाऊ म्हणतात, पण मी मानतो ना, आणि कुणी मानो ना मानो, ती देसाई घराण्याची सून आहे. आता मात्र आशू खूप ओरडतो आणि म्हणतो, माहीत आहे, हे सांगायची गरज नाही आहे, आणि प्लीज तुम्ही आमच्यावर कुठलीही नाती लादू नका, आणि सीताईची काही चूक नाही, तिला अजिबात बोलायचं नाही. मीच हिला बायको मानत नाही तर ती का सून मानणार? सीताई ओरडते, आशू त्यांच्याशी असं बोललेलं मला खपणार नाही. भाऊ कीर्तीचं उदाहरण देऊन बऱ्याच गोष्टी समजावतात. सगळ्यांमध्ये जोरदार गोंधळ होतो. रात्री आशू एकटाच बाहेर उभा असतो. सुहास आणि कीर्ती मुद्दाम जातात आणि आशूसोबत न बोलता दोघांमध्येच बोलतात. कीर्ती म्हणते, सुहास मला तर सीताईची खूप कीव येते, बिचारीची ह्या सगळ्यामध्ये काय चूक आहे? सुहास म्हणतो, अगं पण शिवाची तरी काय चूक आहे? ती म्हणते, सुहास तू बघतोय ना, ती मुलगी घरात आल्यापासून भाऊ आणि सीताईचे किती भांडण होतात.
तू ह्या घरामध्ये आला तेव्हा तर नाही भांडण झाले. सुहास म्हणतो, आता यावर आशूच काहीतरी करू शकतो. कीर्ती म्हणते, अरे तो काय करणार? तेवढ्यात आशू म्हणतो, हां हां मी करतो ना, मला सांगा ना काय करायचं. सुहास म्हणतो, भाऊंशी बोलायचं आहे. आशू म्हणतो, त्याचा काय फायदा, माझं बोलून झालं आहे. सुहास म्हणतो, असं नाही, चल मी तुला दाखवतो. तो त्याला बाहेर घेऊन जातो आणि जाता जाता कीर्तीला टाळी देतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.